नाश्त्याची आज आपण झटपट तयार होणारी पौष्टिक अशी रेसिपी पाहणार आहोत. तर या ठिकाणी तुम्हाला दिसतच असेल अगदी मस्त असे आपले हे डोसे तयार झालेले आहे. कुठलंही आपल्याला पीठ फर्मेंट करायचं नाही किंवा आपल्याला डाळ तांदूळसुद्धा भिजवायची गरज नाही. अगदी घाईच्या वेळेमध्ये पटकन तयार होणारा हा नाश्ता आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला आपल्या सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून माझे सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर आज आपण हा नाश्ता बनवणार आहोत साधारणतः तीन ते चार जणांसाठी. तर अर्धा कप बारीक रवा घेतलेला आहे. रवा या ठिकाणी कुठलाही वापरू शकता, काहीच हरकत नाही. तर अर्धा कप बारीक रवा, मेजरिंग कप नसेल तर वाटीने घेतला तरीही चालेल. तर त्यानंतर पाव कप आपल्याला इथे पोहे घ्यायचे आहे. पोहेसुद्धा तुम्ही या ठिकाणी कुठलेही वापरू शकता, जाड पातळ. तर मी रेग्युलरवाले पोहे या ठिकाणी घेतलेले आहे. त्यानंतर एक छान अशी बारीक पावडर या ठिकाणी तयार करून घेतलेली आहे. आता ही पावडर तयार झालेली आहे, त्यातच आपल्याला अगदी पाव कप दही घ्यायचं आहे. दही फ्रेश घ्यायचं आहे, जास्त आंबट नसावं किंवा त्याऐवजी ताक वापरलं तरीही चालेल, किंवा दही नसेल किंवा ताकही नसेल तर त्याऐवजी अर्ध्या लिंबाचा रस तुम्ही यामध्ये वापरू शकता. त्याच कपाने पाव कप आपल्याला पाणी घालायचं आहे. आता हे मिश्रण पुन्हा एकदा मिक्सरला छान असं बारीक पेस्ट याची आपल्याला तयार करून घ्यायची आहे. आवश्यकता लागली तर यामध्ये तुम्ही थोडं थोडं पाणी अजून यामध्ये टाकू शकता, कारण पातळ मिश्रण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर आपलं मिश्रण या ठिकाणी तयार झालेलं आहे. एकदम फाईन पेस्ट मी या ठिकाणी तयार करून घेतलेली आहे. त्यानंतर एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊया आणि हे जे मिश्रण आहे हे आपल्याला पाच मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून त्यातला जो रवा आहे हा छान असा फुलला जाईल. हे मिश्रण थोडंसं घट्ट वाटत होतं, त्यामुळे यामध्ये अगदी दोन ते तीन चमचेभर पाणी अजून मी यामध्ये घातलेलं आहे. म्हणजे जे मिक्सरचं भांडं आहे ना तेच धुवून यामध्ये मी ओतलेलं आहे. आता हे आपण पाच ते दहा मिनिटांसाठी झाकण ठेवून देऊया, म्हणजे आपला रवा छान असा भिजला जाईल. जर तुमच्याकडे वेळ नसेल, तुम्ही लगेचही बनवायला घेतले तरीही चालेल, काहीच हरकत नाही. परंतु रवा छान भिजला की आपले जे डोसे आहे ना ते सुद्धा अगदी मऊ आणि जाळीदार तयार होतात. आता पाच मिनिटांनंतर या ठिकाणी तुम्हाला मिश्रण दिसत असेल बरंचसं घट्ट झालेलं आहे. आता यात आपल्याला पाण्याची आवश्यकता लागणार आहे. त्यापूर्वी यामध्ये काही भाज्या घालूया. बारीक कापलेला यामध्ये टोमॅटो घातलेला आहे आणि कांदा घालणार आहे. तर कांदा मी फोडणी करून घालणार आहे. तर आता यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्यासुद्धा वापरू शकता. चवीप्रमाणे मीठ घालून घेतलं. त्यानंतर एक पळीभर तेल छान कडकडीत गरम करून घेतलं. त्यातच आपल्याला जिरं, मोहरी, कढीपत्ता आणि हिरवी मिरची टाकायची आहे. सोबतच आपल्याला पाव चमचाभर हिंगसुद्धा घालायचं आहे. आणि इथे मी कांदा जो आहे ना तोसुद्धा ह्या तेलामध्ये छान असा थोडासा परतवून घेणार आहे आणि ही तेलाची फोडणी आपल्याला ह्या मिश्रणामध्ये घालायची आहे. तर आता तेलाची फोडणी घातल्यामुळे आपल्याला ह्या डोशांबरोबर कुठल्याही चटणीची आवश्यकता लागणार नाही आणि आपल्या डोशांनासुद्धा छान अशी टेस्ट येणार आहे. तर मस्त अशी आता सर्व जिन्नस एकजीव करून घेऊया.
आणि लगेचच आपल्याला आता डोसे बनवायचे आहे. परंतु आपल्याला डोशांसाठीचं जे मिश्रण आहे ना हे थोडंसं पातळ असतं, तर यामध्ये आपल्याला पाण्याची आवश्यकता लागणार आहे. अगदी थोडंसं पाणी टाकायचं, अंदाज घेत घेत आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे आणि मीडियम घट्ट हे मिश्रण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. जास्त पातळ जर मिश्रण केलं तर हे जे डोसे आहे ना अजिबात येणार नाही. आणि हे डोसे बनवण्यापूर्वी अजून एक गोष्ट मला तुम्हाला इथे सांगायची आहे. हे जे डोसे आहे ना एकतर तुम्ही बिडाच्या तव्यावरती बनवू शकता किंवा नॉनस्टिक पॅनवरती बनवू शकता. साध्या तव्यावर हे डोसे अजिबात येत नाही, चिकटतात. त्यासाठी हे डोसे बनवणं बनवत असताना आपल्याला शक्यतो नॉनस्टिक पॅन किंवा बिडाचा तवा घ्यायचा आहे. तर इथे मी नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे. तवा आपल्याला छान कडकडीत गरम करून घ्यायचा आहे. त्यानंतर एक चमचाभर तेल टाकून घेतलेलं आहे. तवा छान कडकडीत गरम केला की आपले जे डोसे आहे ना त्यांना जाळीसुद्धा छान पडते. त्यासाठी तवा अगोदर कडकडीत गरम करून घ्यायचा आहे. मोठा गॅस करून तवा कडकडीत गरम करायचा. त्यानंतर मिश्रण ओतायचं आणि लगेचच गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आहे, नाहीतर आपले जे डोसे आहे हे खालून करपतील. आता काही मिनिटांसाठी यावरती आपल्याला झाकण ठेवायचे आहे. एक छान अशी वाफ काढायची आहे. तर या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल अगदी काही सेकंदासाठी मी वाफ काढलेली आहे. आणि आता वरची जी बाजू आहे ना ही आपल्याला पूर्णपणे
कोरडी होऊ द्यायची आहे, म्हणजे सुकू द्यायची आहे. पलटण्याची अजिबात
घाई करायची नाही. लगेचच्या लगेच पलटलं की ही जी डोसे आहे ना हे शंभर टक्के तुटणार. त्यासाठी आपल्याला जो डोसा आहे हा आपल्याला झाकण काढल्याच्या नंतर काही वेळासाठी तसाच खालच्या बाजूने शिजू द्यायचा आहे आणि वरची बाजू सुकू द्यायची आहे. आता तुम्हाला फरक दाखवते. आता झाकण काढल्याच्या नंतर डोशाच्या ज्या कडा आहे ना ह्या अजिबात क्रिस्पी नव्हत्या आणि थोडीशी वाफ गेल्याच्या नंतर ह्या ज्या कडा आहे ह्या क्रिस्पी झालेल्या आहे. त्यानंतरच आपल्याला हा डोसा पलटवायचा आहे. तर खालची बाजूसुद्धा छान मस्त अशी सोनेरी रंगावरती भाजली गेलेली आहे. खालची जी बाजू आहे ना ती जास्त काही भाजली नाही तरीही चालेल किंवा एकाच बाजूने हा डोसा तुम्ही भाजला तरीही चालेल. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मस्त असा आपला हा जो डोसा आहे तयार झालेला आहे. अजिबात जास्त वेळ लागलेला नाही. अगदी तीन ते चार मिनिटांमध्ये आपले जे सर्व डोसे आहे हे तयार होतात. भाजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, पटापट हे तयार होतात. आता हा डोसा आपला तयार झालेला आहे, काढून घेऊया आणि सेम पद्धतीने बाकीचे राहिलेले जे डोसे आहे ना ते तयार करून घेऊया. जर हा डोसा तुम्हाला अजून क्रिस्पी करायचा असेल तर तुम्ही हा अजून क्रिस्पीसुद्धा करू शकता. हे जे पीठ आहे ना हे थोडंसं पातळ करायचं आहे, त्यामुळे आपले जे डोसे आहे हे मस्त असे क्रिस्पी होतात. पुन्हा एकदा तवा कडकडीत गरम करून घ्यायचा, त्यावरती मिश्रण घालायचं, गॅस मध्यम करायचा आणि खालची बाजू छान अशी शेकू द्यायची. आता वरची जी बाजू आहे ती पलटायची नाही, हा तुम्ही एकाच बाजूने डोसा तुम्ही भाजला तरीही चालेल. तर मस्त असा आपला हा रव्यापासून आणि पोह्यापासून मस्त असा हा डोसा या ठिकाणी तयार झालेला आहे. सेम पद्धतीने बाकीचे सर्व जे डोसे आहेत ते मी या ठिकाणी बनवून घेतलेले आहे. साधारणतः सहा डोसे तेवढ्या मिश्रणामध्ये आपलं तयार झालेले होते. तर मस्त असे ते मी शेजवान चटणीबरोबर खाणार आहे किंवा असाचही खाल्ला तरीही चालेल, कारण यामध्ये ऑलरेडी आपण फोडणी घातलेली असल्यामुळे याला चटणीची काही आवश्यकता लागत नाही. अतिशय साधा सिंपल हा डोसा आहे, बनवायला सोपा आहे, खायला तर त्याहून अधिकच भन्नाट आहे. तर नक्की ट्राय करून पहा. तर कशी वाटली आजची ही तुम्हाला पोह्याची आणि रव्याची डोशाची रेसिपी? रेसिपी जर आवडली असेल तर घरी जरूर ट्राय करून पहा आणि कशी झाली ते मला कळवायला अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.